नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जीवनातील सर्वात मोठा भ्रम कोणता असेल तर तो म्हणजे तुमच्यावर प्रेम नसतानाही कुणीतरी तुमच्यासोबत असण्याचा भास. आपल्याला वारंवार वाटतं की प्रेम म्हणजे केवळ गोड बोलणं, हसणं आणि सोबत वेळ घालवणं, परंतु सायकोलॉजिकल एक्सपर्ट यांच्या मते शब्द हे सर्वात मोठे खोटे असतात. माणूस तोंडाने काहीही बोलू शकतो, मात्र त्याचा आत्मा, त्याची ऊर्जा आणि त्याचे हृदय कधीही असत्य बोलत नाही. तुम्ही कधी असा अनुभव घेतला आहे का? ती तुमच्या समोर बसलेली आहे, हसत आहे, तुमच्या प्रत्येक गोष्टीला होकार देत आहे, पण तुमच्या अंतरंगात एक खोल पोकळी जाणवत आहे. ही एक अनामिक शून्यता जी सतत सांगत आहे ती इथे नाहीये. हेच अंतर, हीच पोकळी त्या कठोर वास्तव्याचे लक्षण आहे ज्याला सायकोलॉजिकल एक्सपर्ट खोटं प्रेम म्हणतात. अनेकदा पुरुष याच भ्रमात अडकतात की स्त्री जे बोलत आहे तेच अंतिम सत्य आहे, पण सायकोलॉजिकल एक्सपर्ट एक अत्यंत रहस्यमय आणि महत्त्वपूर्ण सत्य उलगडून सांगतात. स्त्री अधिक धोकादायक तेव्हा म्हणते जेव्हा तिच्याजवळ प्रेम नसतं आणि तरीही ती केवळ शब्दांच्या जाळ्यात तुम्हाला गुंतवून ठेवते. तिचा देह तुमच्याजवळ असतो, परंतु तिचे मन आणि तिची संपूर्ण ऊर्जा कुठेतरी दुसरीकडे गुंतलेली असते. ही भावनिक विसंगती, हा विरोधाभास पुरुषाच्या जीवनात सर्वात मोठी मानसिक आणि भावनिक वेदना बनून येतो, कारण तो त्या नात्याला जतन करण्यासाठी आपली संपूर्ण ऊर्जा, आपले भविष्य, आपली स्वप्ने पणाला लावतो, पण समोरून येणारा प्रतिसाद मात्र केवळ एक सवय, एक औपचारिकता किंवा एक दिखावा असतो. आज आपण अशाच काही निर्णायक वाक्यांवर चर्चा करणार आहोत, जे ऐकल्यावर तुम्हाला तात्काळ सावध व्हायला हवे, कारण ही वाक्य तुमच्यावर प्रेम नसलेल्या स्त्रीची खरी आणि स्पष्ट ओळख आहेत. या वाक्यांचा पहिला टप्पा नेहमी औपचारिकता आणि वरवरची प्रशंसा हा असतो. प्रेम नसलेली स्त्री तुमच्याशी संवाद साधताना नकळत एक विशिष्ट सामाजिक अंतर राखते. तिच्या बोलण्यात गोडवा असला तरी तो गोडवा तुमच्या आत्म्याला स्पर्श करू शकणार नाही. ती तुम्हाला नक्कीच म्हणेल, तुम्ही खूप चांगले आहात. इथे लक्ष द्या, केवळ चांगले असणे आणि मनस्वी प्रिय असणे यात खूप मोठा फरक आहे. चांगले लोक जगात भरपूर भेटतात, पण प्रेम फक्त कोणा एका खास व्यक्तीवरच होतं. जेव्हा ती तुमच्या चांगल्या स्वभावाचे किंवा मदतीच्या वृत्तीचे कौतुक करते तेव्हा स्पष्टपणे समजून घ्या, तुम्ही तिच्यासाठी फक्त एक उपयुक्त व्यक्ती आहात, तिच्या भविष्याचा आधारस्तंभ नाही. तिच्यासाठी तुम्ही उत्तम मित्र आहात, सभ्य माणूस आहात, पण तिचा प्रियकर निश्चित नाही. आता दुसरं वाक्य जे तुम्हाला अनेकदा गोंधळात पडू शकतं ते म्हणजे तुम्हाला माझी काळजी करण्याची गरज नाही. हे वाक्य वरकरणी, स्वतंत्र आणि स्वाभिमानी विचारांचं प्रतीक वाटू शकतं, पण यामागे एक खोल वास्तव्य दडलेलं आहे. जर एखाद्या स्त्रीच्या मनात तुमच्यासाठी खरं प्रेम असेल तर ती तुमच्या काळजीला कधीही नाकारणार नाही. उलट तुमच्या काळजीच्या छत्रछायेखाली ती स्वतःला अधिक सुरक्षित आणि तुमच्याशी जोडलेली अनुभवेल.
परंतु जेव्हा ती हे वाक्य बोलते तेव्हा याचा थेट अर्थ असा असतो की तुमच्या भावना आणि तुमच्या काळजीचा तिच्या आयुष्यात काही अर्थ नाही. तुमच्या भावनिक गुंतवणुकीची तिला गरज वाटत नाही. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा धोका तिच्या खोट्या आश्वासनांमध्ये दडलेला असतो. ती तुम्हाला म्हणेल, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही किंवा मी तुला खूप मिस करते. परंतु सायकोलॉजिकल एक्सपर्ट सांगतात, जर ती हे वाक्य वारंवार आणि आग्रहपूर्वक तुमच्यावर सिद्ध करत असेल तर तिथे नक्कीच शंका घ्यायला हवी. खरं प्रेम तर सतत आपोआप वाहतं, त्याला सिद्ध करण्याची गरज नसते. जर ती प्रत्येक संभाषणात हे प्रेमाचं जप करत असेल तर ती केवळ एक भावनिक जाळं विणत आहे, जेणेकरून तुम्ही तिच्यापासून दूर होऊ नये. कारण तिच्याजवळ खरं प्रेम नाही म्हणून ती गोड शब्दांचा आधार घेते. जिथे खरं प्रेम असतं तिथे डोळे बोलतात, स्पर्श बोलतो, मन सुद्धा बोलतं, शब्दांची आवश्यकता नसते. आता आपण नात्यातून हळूच बाहेर पडण्याचे संकेत देणाऱ्या त्या वाक्यांकडे वळूया. ही वाक्य थेट प्रेम नाही असे न म्हणता तुम्हाला नात्यातून अत्यंत हळूवारपणे बाजूला ढकलतात. यातील पहिलं वाक्य आहे, मला थोडी स्पेस हवी आहे. स्पेस मागणे किंवा एकांत हवा असणे गैर नाही. प्रत्येक व्यक्तीला स्वतःची खाजगी जागा लागतेच. पण जेव्हा हे वाक्य वारंवार बोलले जाते आणि त्यातून तुमच्यात भावनिक अंतर निर्माण होते तेव्हा समजून घ्या की प्रेमाचा प्रवाह कुठेतरी दुसरीकडे वाहत आहे. प्रेम तर दोन व्यक्तींना जवळ आणते, त्यांच्यातील आकर्षण वाढवते. जर तिला वारंवार तुमच्यापासून दूर राहायचे असेल तर तिचा तुमच्या जवळ येण्याचा हेतूच नाही. या मालिकेतील दुसरा संकेत म्हणजे आता योग्य वेळ नाही. खरी प्रेमात असलेली स्त्री वेळेची वाट पाहत बसत नाही, ती तुमच्यासोबत वेळ निर्माण करते. जर तुमच्यासाठी सध्या योग्य वेळ नाही हे कारण वारंवार दिले जात असेल तर याचा अर्थ तुमच्यासाठी ती वेळ कदाचित कधीच येणार नाही. तिच्यासाठी तुम्ही कधीच योग्य व्यक्ती बनणार नाही, कारण तिच्या मनात तुमच्यासाठी प्रेमाची वीज पडलेलीच नाही. या मालिकेतील तिसरा आणि अत्यंत वेदनादायक संकेत म्हणजे तुम्हाला तुमच्यात बदल करावा लागेल. सायकोलॉजिकल एक्सपर्ट सांगतात, प्रेम हे मूळतः स्वीकार असते. जर एखादी स्त्री तुम्हाला वारंवार बदलायची मागणी करत असेल तर याचा अर्थ ती तुमच्या खऱ्या रूपावर प्रेम करत नाही, ती एका काल्पनिक प्रतिमेवर प्रेम करत आहे आणि तुम्हाला त्या प्रतिमेत बळजबरीने ढाळू पाहत आहे. जर ती तुमच्या मूळ अस्तित्वावर प्रेम करू शकत नसेल तर हे प्रेम नव्हे, तर तुमच्यावर तिची इच्छा लादणे आहे. चौथा स्पष्ट आणि निर्णायक संकेत म्हणजे मी तुमच्याकडे कधी त्या नजरेने पाहिले नाही. हे सर्वात थेट आणि स्पष्ट वाक्य आहे. पुरुष अनेकदा या भ्रमात राहतात की हळूहळू प्रेम होईल, पण सायकोलॉजिकल एक्सपर्ट म्हणतात प्रेम हळूहळू नाही होत, प्रेम विजेच्या झटक्यासारखं असतं, ते अचानक होतं. जर तिने तुम्हाला आजपर्यंत प्रेमाच्या नजरेतून पाहिलं नसेल तर भविष्यातही पाहण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. या वाक्याकडे दुर्लक्ष करून नात्याला ओढत राहणे हे निव्वळ स्वतःला फसवण्यासारखे आहे. आता आपण काही भावनिक आणि ऊर्जात्मक संकेतांवर बोलूया जे शब्दांपेक्षा अधिक खोल आहेत आणि जे तुम्हाला नात्यातल्या सत्याची खरी जाणीव करून देतात. या मालिकेतील महत्त्वाचा ऊर्जात्मक संकेत तिच्या शांततेत दडलेला असतो. जेव्हा ती तुमच्यासोबत शांत असते तेव्हा तिची शांतता तुम्हाला संगीत वाटते की दगडासारखं ओझं.
प्रेम नसताना तिचं मौन एक खोल पोकळी निर्माण करतं. ती तुमच्याजवळ बसलेली असतानाही तुम्हाला एकटेपणा जाणवतो. ती हसत बोलत असली तरी तुमच्या आतून रिकामेपणा वाटतो, कारण तिची ऊर्जा तुमच्या आत्म्याच्या ऊर्जेशी जोडलेली नसते. आणि यासोबतच तिच्या अनुपस्थितीवरही लक्ष द्या. जेव्हा ती तुमच्याजवळ नसते तेव्हा ती कशी असते? जर ती तुमच्या अनुपस्थित सहजपणे आनंदी आणि समाधानी असेल तर हे सर्वात मोठे आणि गंभीर चिन्ह आहे. खरी प्रेमात असलेली व्यक्ती आपल्या प्रिय व्यक्तीशिवाय अपूर्ण आणि बैचैन वाटते, परंतु ती तुम्हाला फोन न करता, भेटण्याची मागणी न करता सहज जीवन जगत असेल तर याचा अर्थ तिला तुमच्या अस्तित्वाची खरी गरज नाही. तिचा हा सहजपणा हे दर्शवतो की तुमच्याशिवाय ती स्वतःच्या जगात आनंदाने रमलेली आहे. यासोबतच आणखीन एक लक्षणीय गोष्ट म्हणजे भरोसा वारंवार मागणं. ती जर तुम्हाला वारंवार मी तुम्हाला कधी धोका दिला नाही किंवा माझ्यावर विश्वास ठेवा असं म्हणत असेल तर त्वरित शंका घ्या. खरं प्रेम असेल तर भरोसा सिद्ध करण्याची गरज नसते, तो आपोआप सहजपणे असतो. ज्या नात्यात तिचा कंटाळा किंवा उदासीनता स्पष्टपणे जाणवते, तुमचा सहवास, तुमच्या जीवनातील कथा, तुमच्या भविष्यातील योजना ऐकताना तिच्या चेहऱ्यावर उदासीनता किंवा कंटाळा स्पष्ट दिसतो. ती ऐकत असेल पण तिचे डोळे आणि मन दुसरीकडे गुंतलेले असते. प्रेम आपल्याला दुसऱ्याच्या प्रत्येक गोष्टीत जिवंत बनवतं, पण प्रेम नसेल तर समोरच्याच्या गोष्टी ओझं वाटतात. शेवटी जर तुम्हाला हे सगळं गंभीर संकेत वारंवार मिळत असतील तर आता प्रश्न उरतो की पुरुषांनी काय करावे? सायकोलॉजिकल एक्सपर्ट यावर तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगतात ज्या तुम्हाला या वेदनेतून मुक्ती देतील. पहिली गोष्ट, सत्याचा स्वीकार करा. डोळे मिटून जगणं आणि स्वतःला फसवणं बंद करा. जर तुमच्या आतला आवाज सातत्याने सांगत असेल की या नात्यात काहीतरी कमी आहे तर ते नक्कीच आहे. सत्य स्वीकारणे हेच तुमच्या मुक्तीचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे. ती तुमच्यावर प्रेम करत नाही हे कटू सत्य पूर्णपणे मान्य करा. दुसरी गोष्ट, तुमची ऊर्जा परत घ्या. जेव्हा तुम्ही प्रेम करता तेव्हा तुमची संपूर्ण ऊर्जा, तुमचा वेळ, तुमचे विचार त्या व्यक्तीवर ओततात. जर समोरच्या व्यक्तीला तुमच्या या ऊर्जेचा आदर नसेल तर तुमची अमूल्य ऊर्जा व्यर्थ जात आहे. जिथे प्रेम नाही तिथे आत्म्याची गुंतवणूक करणे थांबवा. तुमच्या ऊर्जेची खरी किंमत समजून घ्या आणि ती स्वतःच्या विकासासाठी वापरा. आणि तिसरी तथा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःवर प्रेम करा. दुसऱ्या व्यक्तीने आपल्याला प्रेम द्यावं ही अपेक्षा मुळातच तात्पुरती आणि बाह्य असते. आत्मिक गुरु सांगतात की जोपर्यंत तुम्ही स्वतःवर नितांत प्रेम करत नाही तोपर्यंत कोणीही तुम्हाला खरं आणि निखळ प्रेम देऊ शकत नाही. जर ती स्त्री तुमच्यावर प्रेम करत नसेल तर दुःखी होऊ नका. या संधीचा उपयोग स्वतःच्या विकासासाठी, आत्मिक समाधानासाठी आणि स्वतःला संपूर्ण करण्यासाठी करा. जर कोणी तुम्हाला पसंत करत नसेल तर याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही प्रेम मिळवण्याच्या लायक नाहीत. याचा अर्थ फक्त एवढाच आहे, तुमचं प्रेम तिच्यासाठी बनलेलं नाही. या गहन विचारांनुसार प्रेम हे कोणतंही मजबुरी नाही, प्रेम सहज आणि स्वाभाविक असतं. जर ती तुमच्यावर प्रेम करत नसेल तर तिला मुक्त करा. जर ती खरंच परत आली तर ती प्रेमाने परत येईल, कोणत्याही बंधनामुळे किंवा मजबुरीमुळे नाही. आयुष्य खूप लहान आहे, ते खोट्या नात्यांमध्ये आणि भावनिक भ्रमामध्ये वाया घालू नका.
प्रेम हवे असेल तर निखळ आणि खरं प्रेम निवडा आणि जर खरं प्रेम मिळालं नाही तर एकटे राहा, कारण एकाकीपणा खोट्या नात्यात अडकण्यापेक्षा नेहमीच चांगला असतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी.